नमस्कार, सर्वांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण मधल्या वेळेत खाण्यासाठी मस्त कुरकुरीत स्नॅक्स बनवला आहे. मुलांना सतत काही ना काही खाण्यासाठी हवं असतं, त्यावेळेस तुम्ही अशा प्रकारे घरच्या घरी अगदी मस्त स्नॅक्स बनवून तयार करू शकता. अगदी साधी सोपी रेसिपी आहे. चवीला मात्र नाही कुरकुरे चिप्सपेक्षा खूप भारी लागतं, मुलांना खूप जास्त आवडतं. तुम्ही सुद्धा ट्राय करून बघा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. तर इथं आपण 1 कप पाणी घेतलं आहे कढईमध्ये आणि पाण्याला हलकीशी उकळी आली की त्याच्यामध्ये 1 कप तांदळाचं पीठ टाकून घ्यायचं आहे आपल्याला आणि हे लगेचच आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस स्लोच ठेवायचा आहे. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं, व्यवस्थित असं एकसारखं करून घ्यायचं आणि गॅस बंद करायचा आणि झाकण ठेवून 10 मिनिटं ठेवून द्यायचं त्याला. 10 मिनिटानंतर एखाद्या मोठ्या ताटामध्ये काढून घ्यायचं. आता हे आपल्याला हाताला सुळसुळीत थंड झालं, कोमट झालं की मळून घ्यायचं व्यवस्थित. याच्यामध्ये अर्धा चमचा मीठ टाकून घ्यायचं आणि अर्धा चमचा इथं आपण जिरं टाकून घेतलं आहे. आता हे सगळं आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे, व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. आणि 1 कप पाणी हे 1 कप तांदळाच्या पिठासाठी परफेक्ट प्रमाण आहे. आता इथं बघा गोळा आपला पिठाचा मळून झाला आहे. आता जेवढी तुम्ही चपाती लाटणार आहात छोट्या मोठ्या आकारामध्ये तेवढा गोळा काढून घ्यायचा आणि याला ना थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे चिकटत नाही पोळपाटाला. आणि लाटून घ्यायचं आहे आपल्याला. आता याच्या ना लाटताना थोड्याशा कडा खराब होतात, क्रॅक जातात थोड्याशा कडांना, तर काही हरकत नाही, आपण कडेने एकसारखंच करून घेणार आहोत. शेवटी उकड काढली असल्यामुळं ना अशा प्रकारे कडा छान अशा व्यवस्थित होत नाहीत. चपाती लाटून झाले, आता त्याचा कडा काढून घ्यायचेत आपल्याला. त्याच्या पट्ट्या बनवून घ्यायच्यात आपल्याला. तुम्हाला लहान मोठ्या जेवढ्या बनवणार आहात ना तुम्ही त्यानुसार पट्ट्या कट करून घ्यायच्या. पट्ट्या कट करून झाल्यानंतर आपल्याला त्रिकोणी शेप द्यायचा आहे. असं केल्यामुळे ना दिसायला खूप छान दिसतात. पॅकेटमध्ये मिळतात बघा, त्या प्रकारचं बनवून तयार होतं.
इथं अशा प्रकारे आपण सगळेच त्रिकोण कट करून घेणार आहोत. अशा प्रकारे तुम्ही छोट्या छोट्या पुऱ्यासुद्धा बनवू शकता. तर इथं बघा कट करून घेतले आपण. आता हे आपण तळून घेणार आहोत. तेल अगोदर मध्यम गॅसवरतीच गरम करून घ्यायचं आणि स्लो टू मीडियम गॅसवरती आपल्याला तळून घ्यायचं आहे. जास्त पण एकदम मोठ्या गॅसवरती तळून घेऊ नका, मीडियम टू स्लो गॅसवर तळून घ्यायचं म्हणजे छान कुरकुरीत होतात, क्रिस्पी होतात छान असे. लगेचच 1 ते 2 मिनिटांमध्ये तळून होतात. बघू शकता तुम्ही, थोडासा असा गोल्डन कलर झाला, चेंज झाला थोडासा कलर की काढून घ्यायचं, पूर्ण तेल निथळून घ्यायचं त्याचं. तर अशाच प्रकारे ना आपण तळून घेणार आहोत. खूप क्रिस्पी बनवून तयार होतात, चवीला सुद्धा खूप छान लागतात. आता इथं बघा ही सुद्धा बॅच छान अशी तळून झाली आपली. आता हे सुद्धा आपण सगळं काढून घेऊया. तर बघू शकता तुम्ही, अजिबात तेलकट होत नाही, अतिशय कुरकुरीत बनवून तयार होतो. आता याला आणखी चटपटीत करण्यासाठी आपण याच्यावरती अर्धा चमचा चाट मसाला टाकून घेणार आहोत आणि अर्धा चमचा इथं आपण लाल तिखट टाकून घेतले. तुम्ही मसाला आणि तिखट आवडीनुसार थोडंसं कमी किंवा जास्त करू शकता, किंवा नुसतंच मसाला न टाकता सुद्धा जरी लहान मुलं असतील त्यांना खायला दिलं ना तरीसुद्धा खूप छान लागतं. आणि हे ना चवीला अगदी चिप्स कुरकुरेंपेक्षा खूप भारी लागतं. तुम्ही सुद्धा बनवून बघा. 15 ते 20 दिवस आरामात टिकतं तुम्ही जर टिकवलं तर. खूप मस्त रेसिपी आहे, तुम्ही सुद्धा बनवून बघा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, रेसिपी शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.